नमस्कार, मी मोनिका तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागात आपण हळदी कुंकू समारंभासाठी अतिशय छोटे आणि छान असे उखाणे ऐकूया. पहिल्या नंबरचा उखाणा, नीलमणी आकाशात चंद्राची प्रभा, रावांच्या नावामुळे कुंकवाची शोभा. दुसऱ्या नंबरचा उखाणा, हळदी कुंकवाला गिफ्ट देण्याची आहे प्रथा. हळदी कुंकवाला गिफ्ट देण्याची आहे प्रथा, रावांसोबत राहून दूर झाल्या साऱ्या व्यथा. तिसऱ्या नंबरचा उखाणा, हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला जमल्या साऱ्या महिला. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला जमल्या साऱ्या महिला, रावांचे नाव घेण्याचा मला मान भेटला पहिला. चौथ्या नंबरचा उखाणा, जिथे घराची स्वच्छता तिथे घराची शोभा. जिथे घराची स्वच्छता तिथे घराची शोभा, रावांच्या पाठीमागे परमेश्वर उभा. पाचव्या नंबरचा उखाणा, वडिलांची माया आणि आईची कुशी. वडिलांची माया आणि आईची कुशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि इतरांनाही शेअर करा.